बुलेटिनच्या सुरुवातीला महायुती आणि इंडिया आघाडीच्या प्रचाराची बातमी पाहूया. आज मुंबईमध्ये महायुती आणि इंडिया आघाडीच्या तोफा धडाडणार आहेत. संपूर्ण देशाचं लक्ष आज मुंबईतल्या या दोन महत्त्वाच्या सभांकडे लागून राहिलेलं आहे. मुंबईत वीस मे या दिवशी मतदान होत आहे आणि त्यासाठीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. आज ऐतिहासिक शिवाजी पार्कवर मोदी आणि राज ठाकरे यांची संयुक्त सभा होतीये. या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उपस्थित असतील. तर दुसरीकडे आज मुंबईमध्ये इंडिया आघाडीची सुद्धा प्रचार सभा बीकेसी मैदानावर होतीये. या सभेला उद्धव ठाकरे, शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे, अरविंद केजरीवाल उपस्थित राहतील. या दोन्ही सभांविषयीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. शिवाजी पार्कवरनं आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ, बीकेसीवरनं आमचे प्रतिनिधी आफताब शेख आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला अभिषेक आपल्याकडे येतो. शिवाजी पार्कवर आज पंतप्रधान मोदी आणि राज ठाकरे यांची संयुक्त सभा होणार आहे आणि या सभेकडे सर्वांचंच लक्ष लागून राहणार आहे. आणि अकरा तारखेपासून अजित पवार माध्यमांपासून दूर होते, मात्र आता आजच्या सभेत ते देखील भाषण करणार असल्याचं समजतंय. अभिषेक, सभेविषयी नेमकं काय सांगताय?
अजिंक्य, पहिल्यांदाच जर का म्हणायचं तर पंतप्रधान NARENDRA MODI आणि राज ठाकरे हे व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळतील. एकूण प्रचार जो आहे तो शिगेला पोहोचल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठी महायुतीची ही सभा म्हणावं लागणार आहे आणि त्यासाठी जय्यत तयारी जी आहे ती महायुतीच्या कार्यकर्त्यांकडनं करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण जर का सध्याला आढावा घ्यायचा म्हणायचा तर पोलिसांचा इथे संपूर्ण भागामध्ये तगडा बंदोबस्त या संपूर्ण भागामध्ये पाहायला मिळतो आहे. जे कार्यकर्ते येणार आहेत त्यांच्यासाठी हा मार्ग असणार आहे आणि एकूणच मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था जी आहे ती आपल्याला संपूर्ण भागामध्ये चोख पाहायला मिळते. पंतप्रधान NARENDRA MODI हे सहा वीस रोजी विमानतळावर उतरतील, त्यानंतर तिथून ते चैत्यभूमीला जाणार आहेत. सोबतच आपण समोर जर का बघितलं तर हे समोरचं व्यासपीठ आहे आणि या समोरच्या व्यासपीठाच्या एक्झॅक्ट मागे आपण बघू शकतोय सात स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक आहे. स्मारकाला देखील पंतप्रधान NARENDRA MODI हे भेट देणार आहेत. तिथून ते सभास्थळी आपल्याला येताना पाहायला मिळतील. चैत्यभूमीला देखील ते जाणार आहेत आणि एकूण सभास्थळी सात वाजता पंतप्रधान NARENDRA MODI यांचं इथं आगमन होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. दुसरीकडे जर का बघायचं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल किंवा अजित पवार असतील, हे देखील या आपल्याला सभाच्या ठिकाणी उपस्थित असताना पाहायला मिळणार आहे. एकूणच अजित पवार यांची अनुपस्थिती सगळ्यांना कुठेतरी आपल्याला खटकत होती, कुठे नाराजी आहेत का त्यांची असे देखील प्रश्न जे आहेत ते उपस्थित होताना पाहायला मिळालेले होते आणि त्यामुळेच एकूण अजित पवार नेमके कुठे आहेत हा देखील प्रश्न होता. मात्र त्यांची तब्येत कुठेतरी खराब होती अशा बातम्या ज्या आहेत त्या देखील आपल्याला पाहायला मिळालेल्या होत्या आणि आज अजित पवार देखील या व्यासपीठावरनं आपल्याला भाषण करताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे अजित पवार असतील, राज ठाकरे असतील, देवेंद्र फडणवीस असतील आणि पंतप्रधान NARENDRA MODI असतील यांची भाषणं जी आहेत ती आपल्याला इथं होताना पाहायला मिळणार आहे. एकूणच दुर्मिळ हा योगायोग म्हणावा की हे चारही जे वक्ते आहेत ते आपल्याला संपूर्ण व्यासपीठ जे आहे ते महायुतीचं आज गाजवताना पाहायला मिळेल. महाविकास आघाडीवर काय निशाणे साधत आहेत हे बघणं महत्त्वाचं असेल. अजिंक्य.
बरोबर आहे, ठीक आहे, आपण बघूया. महायुतीची सभा तर पार पडतीये शिवाजी पार्कमध्ये, दुसरीकडे बीकेसीच्या मैदानावर महाविकास आघाडीची म्हणजेच इंडिया आघाडीची सभा देखील पार पडणार आहे. आफताब आहेत आपल्यासोबत आपले प्रतिनिधी. आफताब, महाविकास आघाडीकडनं, इंडिया आघाडीकडनं देखील जोरदार शक्ती प्रदर्शन आज दिवसभरात केलं जाणार आहे. त्यांची देखील सभा होतीये. इंडिया आघाडीचे सगळे महत्त्वाचे नेते या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. खास करून अरविंद केजरीवालांची जी उपस्थिती आहे ती चर्चेचा विषय ठरतीये. ते मातोश्रीवर देखील जाणार आहेत संध्याकाळी उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी. त्यामुळं प्रचाराचा सुपर फ्रायडे तर आहेच, मात्र महाविकास आघाडीकडनं जोरदार शक्ती प्रदर्शन होणार आहे. आफताब, काय सांगता येईल सभेविषयी?
अजिंक्य, जसं अभिषेकनं आत्ता सांगितलं की राज ठाकरे आणि पंतप्रधान NARENDRA MODI हे पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये एकाच व्यासपीठावर दिसणार आहेत, तसं ईडीच्या कारवाईनंतर अरविंद केजरीवाल हे महाराष्ट्रात आणि विशेषतः देशाच्या आर्थिक राजधानीत मुंबईत येत आहेत आणि मुंबईतल्या सहा लोकसभेच्या जागा या निवडणुकीमध्ये असल्या कारणानं संपूर्ण राज्याचं, संपूर्ण देशाचं लक्ष या मुंबईकडे लागून आहे आणि महाविकास आघाडीकडनं परिवर्तन सभा जी आहे ती या ठिकाणी मुंबईच्या या बीकेसी मैदानावरती पार पडते. परिवर्तन सभा असं या सभेला नाव देण्यात आलेलं आहे. राष्ट्रीय काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रीय नेते शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, अरविंद केजरीवाल असतील, आपचे नेते संजय सिंग असतील, संजय राऊत असतील, या सगळ्या नेत्यांची, या सगळ्या दिग्गज नेत्यांची उपस्थिती जी आहे ती या महाविकास आघाडीच्या सभेकडे सभेसाठी असणार आहे. त्यामुळं अनेक नेते जे आहेत ते येत आहेत आणि या ठिकाणी पाहणी करतात. खरं तर सुरुवातीला महाविकास आघाडीनं शिवाजी पार्क मैदानाची मागणी केलेली होती, मात्र अचानकपणे त्यांना मैदान नाकारण्यात आलं आणि त्यामुळं बीकेसीच्या या मैदानावरती सभा पार पडण्याचं नियोजन जे आहे ते महाविकास आघाडीकडनं केलं जाते. जय्यत अशी तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यात असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. सर्व पक्षीय जे महाविकास आघाडीतले घटक पक्ष, SHIVSENA असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट असेल, समाजवादी पार्टी असेल, या सगळ्या पक्षांचे नेते जे झेंडे जे आहेत ते या ठिकाणी लागलेले आहेत. जवळपास तीस हजार कार्यकर्ते बसतील अशी जय्यत व्यवस्था जी आहे ती या बीकेसीच्या मैदानावरती आहे. अवघे दोन तीन तासाची प्रतीक्षा आता असणार आहे, कारण सगळे दिग्गज नेते जे आहेत ते या मुंबईतल्या बीकेसी मैदानावरती येतील आणि त्यानंतर जसं महायुतीची सभा होते तशीच ही महाविकास आघाडीच्या सभेकडे देखील संपूर्ण देशाचं लक्ष आहे आणि महाविकास आघाडीचे नेते काय प्रत्युत्तर देतात, काय टीका करतात पंतप्रधान नरेंद्र मोदीकडे, काय प्रश्न उपस्थित करतात याकडे देखील सगळ्यांचं लक्ष असणार आहे. परिवर्तन सभा असं या सभेला नाव देण्यात आलेलं आहे. त्यामुळे देशातल्या परिवर्तनासाठी एक मोठ बांधण्याचा प्रयत्न जे आहेत ते इंडिया आघाडीने केले होते आणि मुंबई मुंबईसाठी विशेष प्रयत्न जे आहेत ते इंडिया आघाडीतर्फे केले जात आहेत आणि त्याचेच प्रयत्न आणि त्याचीच प्रयत्नांची पराकाष्ठा या सभेतनं आपल्याला पाहायला मिळते.
हां, ठीक आहे ठीक आहे, बघूया आपण दोन्ही सभांकडे आपलं अत्यंत बारकाईने लक्ष असणारच आहे.
अजिंक्य.
अभिषेक आणि आफताब, धन्यवाद आपण दोघांनी ही जी माहिती दिली त्याबद्दल आणि या संदर्भातले अपडेट सातत्यानं तुमच्याकडनं आपण जाणून घेणारच आहोत.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.